महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचार संपर्क कार्यालयाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते उद्घाटन. जळगाव जामोद येथील दुर्गा चौकात बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महायुतीतील Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India, Piripa Kawade गट, रयत क्रांती, रासप व मित्रपक्षाचे सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या विजयासाठी महायुतीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा, योजनांचा, विकासांचा आलेख मतदात्यांना सांगून राष्ट्रहितासाठी, देशाच्या विकासासाठी मतदान करण्याचे आवाहन यावेळी संजय कुटे यांनी केले.
सर्व कार्यकर्त्यांनी जी जबाबदारी दिलेली आहे सर्कल वाईज, त्या पद्धतीने महायुतीच्या सगळ्यांनी एकत्रितपणे समन्वय करून उद्यापासून आपला जो प्रचार आहे तो आपण लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत गेलं पाहिजे. तसं जर पाहिलं आपण तर आदरणीय मोदीजी हे प्रत्येक घरामध्ये ऑलरेडी गेलेले आहे, परंतु आठवण करून देण्यासाठी ही मोदीजींचं इलेक्शन आहे, हे देशाचं इलेक्शन आहे, याचं आठवण करून देण्यासाठी आपल्याला आपल्या लोकांपर्यंत जायचं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपण सगळ्यांच्या बळावर आणि आपण सगळ्यांची ताकद पाहता आणि त्यामध्ये आता राष्ट्रवादी सुद्धा आपल्यासोबत आहे, शिवसेनाही आहे, भारतीय जनता पार्टी आहे, आर पी I, पिरिपा आहे, रासपा आहे, नंतर सगळे जे आपले रयत क्रांती आहे, हे सगळ्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन म्हटल्यापेक्षा खूप काही आता संभ्रम एक दुसऱ्यात केल्यापेक्षा कोणी कोणाला बोलावलं कोणी बोलावलं नाही हा हे न करता आपण आपलं काम आहे, त्यामुळे आपली जबाबदारी आपण हजर राहावं. आता व्यवस्थेचं किंवा निरोपाची कोणी जास्त वाट न पाहता समन्वय ठेवून आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि प्रत्येक गावामध्ये आपला प्रचार जो आहे तो आता रथ आलेले आहेत, सगळे प्रचार यंत्रणा कटआउट सुद्धा आपले आलेले आहेत, ते आता लावण्याचं काम होते आहे. परंतु हा प्रचाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही मोदीजींची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे आणि देश ज्या पद्धतीनं मोदीजींनी दहा वर्षामध्ये प्रगत करणं सुरुवात केला, तो जो एक ट्रेलर विकासाचा या देशामध्ये दाखवला, हा ट्रेलर पिक्चरमध्ये कसा असेल याचं व्हिजन जे मोदीजींनी आपल्या भाषणामधून सातत्यानं मांडतायत ते आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवणं पोहोचायचं आहे. आणि मला विश्वास आहे की आपण ज्याही घरी जाऊ तिथं कोणत्या ना कोणत्या प्रकारचा लाभ जो आहे तो जनतेपर्यंत मोदी शासनाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याची आठवण करून देणे आणि आपल्या जनतेचे आशीर्वाद घेऊन आपले लोकप्रिय खासदार जे आहेत ते चौथ्यांदा आपल्या लोकसभेमध्ये पोहोचले पाहिजे. कारण मोदीजींना जर पंतप्रधान बनवायचं आहे तर आपले खासदार त्या विधान लोकसभेमध्ये असणे अत्यावश्यक आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की जनता आपल्याला निश्चितपणे आशीर्वाद देणार आहे आणि मोदीजींसाठी पंतप्रधान बनवण्यासाठी आपले खासदार जे आहेत ते निश्चितपणे लोकसभेमध्ये चौथ्या वेळेस जातील, हा पूर्ण विश्वास मी बाळगतो. आपण त्या पद्धतीने.